हुसन तेरा तौबा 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 तौबा, हुसन तेरा तौबा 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 तौबा, हुसन तेरा तौबा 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 तौबा.
ए, हात नाही लाव लाईटला. पिलो, लाईटला हात नाही लावायचं. तुला भूक लागली आहे ना? तू वेट करतोय ना? शिरूचा वेट करते निहारिका आणि तोपर्यंत मग ते टाइमपास म्हणून थोडंसं डान्स करून टाकते. हो निहारिका? मम्माने छान लाईट लावून दिला निहारिकाला आणि मम्मा बनवते आहे निहारिकासाठी शिरा. सो निहारिकाला दूध देते पहिले तर आणि नंतर शिरा. हां, निहारिकाला आज बरं वाटत नाही आहे आणि काही खाल्लं पण नाही आहे निहारिकाने. हो ना निहारिका? आज पप्पा गेले आहे ना बिक्की आणायला. सकाळपासून बिक्कीच खात आहे, बिस्किटच खात आहे नुसते. सो तिला म्हटलं की बिस्किट नाही आहे, थोडं शिरा देते. थांब थांब, मी दुधू काढते. तू तिथं जा, लाईटजवळ जा, तू इकडे जा लाईटजवळ. हुशन तेरा तौबा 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 तौबा, हुशन तेरा तौबा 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 तौबा, तेरा तौबा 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 तौबा, हुशन तेरा तौबा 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 तौबा. खाणार तू शिरा खाणार? दूध टाकू थोडंसं?
निहारिकाचा शिरा अशा प्रकारे तयार झालेला आहे आणि यामध्ये टाकलेलं आहे मी थोडंसं दूध, ज्याने की शिरा खूप छान लागतो. नक्की ट्राय करून बघा. Yummy yummy.
इथं सुरू झाले ही बया. चला तिकडे जाऊ, चल हॉलमध्ये जाऊन खाऊयात.